लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना यांच्यासाठी ही केलेली ही कविता. तसबिरीत असलेले हे लोकमान्य त्या छोट्या मुलाला, तुमच्या इतक्या छोट्या मुलाला कसे दिसतात? पांढऱ्या पांढऱ्या मिशा, धोतर, पगडी पुणेरी लाल घातलेले हे टिळक त्या मुलाला कसे दिसतात? तुम्हाला कसे दिसतील? अशी कवीने कल्पना केली आणि मग तो मुलगाच ही कविता म्हणतो. त्या मुलाला टिळक कोण वाटतात माहितीये का? करारी, ज्याला इंग्रज सरकार घाबरतो असे पुढारी नाहीच वाटत. ज्यांच्या मांडीवर लोळण घ्यावी असे आजोबा वाटतात, कारण ते तसे होते, पण अतिशय प्रेमळ होते जरी तसे दिसले करारी तरी. मग हा मुलगा काय सांगतो माहितीये का? दिसता खरे आजोबा म्हणती तुम्हास बाळ, शोभे पहा कपाळी ते गंध लाल लाल. दिसता खरे आजोबा म्हणती तुम्हास बाळ, शोभे पहा कपाळी ते गंध लाल लाल. केलीत लोकसेवा झालात लोकमान्य. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असं आपण म्हणतो. म्हणजे लोकमान्य काही त्यांचं नाव नव्हतं, लोकांनी, सर्व लोकांनी त्यांना दिलेली ही पदवी आहे. जसं राष्ट्रपिता गांधी, महात्मा गांधी असं आपण म्हणतो, तसं लोकांमध्ये इतके प्रिय असलेले, लोकांना मान्य असलेले ते लोकमान्य. तसे हे लोकमान्य हे त्यांची पदवी आहे, लक्षात ठेवा, सोपं नाही ही अशी पदवी मिळवणं, हो की नाही? केलीत लोकसेवा झालात लोकमान्य, जन्मून या स्थळी हो केले आम्हास धन्य. इतका मोठा पुरुष आपल्या इथे कार्यरत होतो, आपल्या इथे कार्य करतो, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो भारतवासी म्हणून. कारण त्यांची क्षमता एवढी होती, ते उत्तम गणितज्ञ होते, ते उत्तम लेखक होते, निडर बेडर होते, त्यांच्यात खूप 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 गुणवत्ता होती. बाहेरच्या देशात तर त्यांच्या गुणांचा खूप गौरव झाला असता, पण पारतंत्र्यात जन्माला आल्यामुळे त्यांना सगळं आपली शक्ती स्वातंत्र्यासाठी खर्ची घालावी लागली. म्हणून त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून हे मुलगा असं म्हणतोय, केले आम्हास धन्य. तुमची आम्ही हो बाळे नाते असे घनिष्ठ. एकदा आजोबा म्हणल्यावर तो मुलगा कोण झाला? छोटासा नातू झाला त्याचा. मग नातू आणि आजोबांचं कसं नातं असतं? मिशा ओढण्या इतकं घनिष्ठ नातं असतं. आजोबांच्या मिशा हक्कानी फक्त नातूच ओढू शकतो किंवा नातवंड, मग नात असेल नाही तर नातू असेल, हो की नाही? त्यामुळे बाकी कोणाची अशी हिंमत सुद्धा होणार नाही. असं घनिष्ठ प्रेमाचं नातं फोटोत बघूनच या मुलाचं निर्माण झालेलं आहे. मग ते पुढे त्यांच्याकडे काय मागताय?
काय सांगते ते? तुमची अमी हो बाळे, नाते असे घनिष्ठ, वरदान हेच द्यावे, होऊ आम्ही ही श्रेष्ठ. तुमच्यासारखं आम्हाला होता होऊ दे, होता येऊ दे, असा आम्हाला आशीर्वाद द्या, असं ते ते मूल मागते. फिर्याद ती दिनांची मांडून केसरीत, जय हिंद नाद गर्जा उत्साह वाढवी. जयनाद म्हणजे काय झालं बघा, दीनांची फिर्याद, दीन दुबळे यांची फिर्याद त्यांनी केसरीत मांडली. फिर्याद ती दिनांची मांडून केसरीत, जय हिंद नाद गर्जा उत्साह वाढवीत. स्वराज्याचा जय जयकार टिळकांनी पारतंत्र्यात इतक्या जोरात केला की सगळे खडबडून जागे झाले. सुशिक्षित अशिक्षित त्यांना तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणत असत, त्यामुळे ते लोकमान्य होते. हो की नाही? अशी ही आपल्याला टिळक आजोबांची कविता, टिळक आजोबांवर केलेली. एक ऑगस्टला नक्की म्हणा, तुमच्या बाईंना ऐकवा आणि त्यांना म्हणा आमच्याकडनंही बसवून घ्या कविता, आम्हाला खूप आवडली ही कविता. ओके.